सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला. येवला शहरात मान्सूनपूर्व नालेसफाईला नगरपालिकेच्या वतीने सुरुवात करण्यात आली असून यावेळी शहा कॉलनी, अमरधाम, शनी पटांगण, बस स्टँड या भागातील नालेसफाई नगरपालिकेच्या वतीने करण्यात आली आहे. शहरातील गटारींची देखील कर्मचाऱ्यांच्या वतीने नालेसफाई करण्यात येणार असल्याची माहिती स्वच्छता निरीक्षक सागर झावरे यांनी दिली आहे.
हां, नमस्कार, मी स्वच्छता निरीक्षक सागर झावरे.
बोला.
मान्सूनपूर्व आपण नालेसफाईच्या कामास सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत आपण अमरधाम जवळचा नाला साफ केलेला असून सध्या काम हे शाह कॉलनीजवळील जो नाला आहे अ, आपणा बेकरीजवळचा, त्या ठिकाणी काम सुरू आहे. उद्या आपण अ, बसस्टँडजवळचा नाला साफ करणार आहोत. त्याच्यानंतर अ, इंद्रनील असेल, इंद्रनील कॉर्नरजवळचा नाला असेल, नंतर अ, उडकोचा नाला असेल, नंतर शुभकामना हॉटेलजवळचा नाला असेल, नंतर थेट आपण अ, रोकडोबापर्यंत नाला अ, साफ करणार आहोत. येत्या पंधरा ते वीस दिवसात हे काम पूर्ण करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. या दृष्टीने अ, काम सुरू आहे. तसेच येवला शहरातील ज्या मुख्य गटारी आहेत त्या सफाई कर्मचाऱ्यांमार्फत साफ केल्या जाणार आहेत. अ, या पावसाळ्यामध्ये अ, घरांमध्ये पाणी घुसून कोणतीही वित्तहानी होणार नाही याची पुरेपूर दक्षता प्रशासना प्रशासनामार्फत घेण्यात येणार आहे. सदरचे काम हे येवला नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी श्री देशमुख साहेब तसेच स्वच्छता व पाणी पुरवठा अभियंता सौ भालेराव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.